नमस्कार, Amrut Khajana Marathi रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उपवासाचा sabudana paratha. अगदी टेस्टी असा बनवून तयार होतो. असे पदार्थ असल्यावर लहान मुलंसुद्धा उपवास करतील. चला तर बनवूया. एक बाउल घेतले, यात आपण अर्धा कप साबुदाणा पीठ घालूया. हे मार्केटमध्ये विकत मिळतं, नाहीतर तुम्ही साबुदाणा भाजून ते मिक्सरला बारीक करून त्याचं पीठ बनवू शकता.
आपण जिरे घालूया.
यात आपण एक चमचा जिरे घालूया.
तुम्ही घात नसाल तर अवॉइड करा, घालू नका.
तुम्ही उपवासाला जिरे खात नसाल तर घातले नाही तरी चालेल.
टेबलस्पून शेंगदाण्याचं कूट आहे.
मोठा एक चमचा शेंगदाण्याचं कूट घालूया.
एक हिरवी मिरची घालूया.
एक हिरवी मिरची बारीक चिरून घालूया. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता.
कोथिंबीर घालूया.
बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. उपवासाचे मीठ घालूया अर्धा चमचा, याला हिमालयन मीठसुद्धा म्हणतात.
पिंक कलरचं दिसत असेल तुम्हाला. आणि या ठिकाणी हा एक बटाटा घेतलेला आहे, तो अगदी सॉफ्ट असेल तुमचा असा, हे बघा अगदी प्रेस केल्यावर असा होत असेल तर तुम्ही हाताने हे करा, जर कठीण असेल तर किसून घ्या तुम्ही किसणीने. तर हे बघा हा खूपच मऊ आहे, सॉफ्ट अगदी, तर याला किसणीने किसायची गरज नाही आहे. आणि आपण आता हे मळून घेऊया. यात आपण आता थोडंसं पाणी घालूया, थोडं थोडंच घालायचं गरजेनुसार. तर हे बघा आपण या ठिकाणी पीठ भिजवून घेतलेलं आहे साबुदाण्याच्या थालीपीठचं. या ठिकाणी दोन गोळे बनवून घेतले पराठ्यासाठी.
या ठिकाणी पराठा लाटण्यासाठी मी फॉईल पेपर घेतला आहे. तुम्ही बटर पेपर वापरू शकता किंवा प्लॅस्टिकचाही वापर करू शकता. याला आपण आता थोडंसं तेल लावून घेणार आहोत. आपण आता एक गोळा यावरती ठेवूया, असा प्रेस करून घेऊया आणि आता फॉईल पेपर त्यावरती असा पालथा मारूया, फोल्ड करूया. आपण आता हे लाटून घेऊया. तुम्ही हे पोलपाटावरती डायरेक्टसुद्धा लाटू शकता. त्यासाठी तुम्हाला शिंगाड्याचं पीठ पाहिजे. साबुदाण्याचंच पीठ जर तुम्ही वापरलं तर अजून चिकट होणार आणि पराठा त्याला चिकटून बसेल. या ठिकाणी आपला हा पराठा लाटून झाला आहे. हे बघा अगदी छान असा. या ठिकाणी तुम्ही बघू शकता हा पराठा अजिबात त्याला चिकटला नाही आणि पराठ्याची इतकीही अशी जाडी पाहिजे. तव्यावर आपण थोडंसं तेल घालूया आणि पराठा आपण घालूया. मी आता तुम्हाला पोलपाटावरती लाटून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता प्रयोग करून दाखवते. या ठिकाणी मी तांदळाचं हे पीठ घेतलेलं आहे, माझ्याकडे शिंगाड्याचं पीठ नाही आहे. आपण आता ह्या गोळ्याला छानपैकी हे पीठ लावून घेऊया आणि आपण आता हे लाटूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर हे बघा ते पोलपाटाला चिकटलं, निघत नाही, दिसलं.
हे तेल घालूया वरून
तव्यावरच्या पराठ्यावरती आपण थोडंसं ऑइल घालूया.
आणि हे पलटूया.
हा आपण पलटवूया.
वाव, मस्तच.
दुसरीसुद्धा आपण बाजू छानपैकी भाजून घेऊया. दुसरा पराठासुद्धा आपण फॉईल पेपरवरती लाटून घेऊया. तर हा सुद्धा पराठा तुम्ही बघू शकता अगदी छान असा आपला लाटला गेला आहे. हे बघा. चला, आपला हा दुसरा पराठासुद्धा बनवून तयार झालेला आहे.
चला, आपला हा दुसरा पराठा पण बनवून तयार झाला. हे बघा, मस्तच दिसलं, छान. चला, या ठिकाणी आपला हा पराठा बनवून तयार झालेला आहे. आपण आता हा या ठिकाणी काढून घेऊया. हे बघा, मस्तच. दुसरा पण घालूया आपण. तर हे लगेच होतं, याला काही झाकून ठेवायची गरज नाही. पाहिजे तर तुम्ही एक मिनिटासाठी झाकून ठेवू शकता. यावरती आपण थोडंसं तेल घालूया. तर तेलसुद्धा शेंगदाण्याचं चालतं, व्हेजिटेबल तेल नाही चालत उपवासाला.
वाव, काय छान दिसतोय पराठा. पाहिलं? तुमच्याकडे साबुदाणा पीठ रेडी असेल तर हे अगदी झटपट असे पराठे बनवून तयार होतात आणि खूप टेस्टी असे लागतात, मुलांनाही खूप आवडतात.
मस्त आहे की नाही? तर हे बघा, आपले हे दोन्ही पराठे दिसलेत. वाव, मस्तच. हे बघा, या ठिकाणी आपले हे गरमागरम साबुदाणापासून पराठे बनवून तयार झालेत. तर तुम्ही हे नक्की बनवा. तुम्ही उपवासालाच काय इतर वेळेस पण बनवून खाऊ शकता. हे मुलांनासुद्धा खूप आवडतील. नक्की बनवा, नेहमीप्रमाणे प्रेमाने बनवा, प्रेमाने सगळ्यांना खाऊ घाला. माझी रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत आनंदात राहा, निरोगी राहा. धन्यवाद.